तर hello guys, back to my YouTube channel. तर फ्रेंड, आता आपण इकडं हरिचंद्राच्या पायथ्याशी, तिकडून आपण फिरून आलेलो आहे. तर इकडं खालती चाललेलो आहे आंबीत घरी. तर मी तुम्हाला आंबीतचा बंधारा दाखवतोय. कशी माझी व्हिडिओ वाटते ती पण कमेंटमध्ये सांगा. तर अशीच व्हिडिओ बघत राहा. आता चाललेलो आहे इकडं आंबीत घरी चाललेलो आहे. मी तुम्हाला आता आंबीतचं गाव दाखवणार आहे. तर इकडे दर्या सुद्धा पाहू शकता तुम्ही. इतक्या खतरनाक एक नंबर. तर गाईज, तुम्ही पाहू शकता, हा दिसतोय हा आंबीतचं धरण आहे. तर तिथं होडी पण आहे, म्हणजे मासे सोडण्यासाठी ते बनवलेलं आहे. मी मागच्या वेळेस गेलो होतो, पण मी काही पावसामुळे व्हिडिओ नव्हती बनवली. त्यावेळेस भरपूर पाऊस पण चालू होता. तर आता आपण आंबीतच्या गावाकडे जाणार आहे. बघा. दिसतंय आंबीत. आंबीतचं धरण वाटतंय. रस्ता पण इतका जागेवरती आहे ना, मोठी गाडी आले तर भरपूर असं हे होऊ शकतं, कारण जागेवर टिटन आहेत खतरनाक मध्ये. रस्ता पाहू शकता, एक डायरेक्ट असं जागेवरती हे बनेल टर्न, पण काही विषय नाही.